बहुजन क्रांती मोर्चाचे जेलभरो आंदोलन यशस्वीपणे संपन्न. हाथरस घटनेतील पीडित मनीषा वाल्मिकी व मौजे उपळवे, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील अनुसूचित जाती समूहातील पीडित मयत मुलगी अक्षदा अहिवळे यांना न्याय मिळावा या मागणीसाठी आज बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने जेलभरो आंदोलन करण्यात आले. जेलभरो आंदोलनात बहुजन समाजातील विविध पक्ष व संघटना बहुसंख्येने उपस्थित होते.
दादा, ए
मोदी सरकारचा धिक्कार असो.
इकडे.
युपी पोलिसांचा धिक्कार असो. युपी पोलिसांचा धिक्कार असो. युपी पोलिसांचा धिक्कार असो. मनीषा वाल्मिकीला न्याय मिळालाच पाहिजे. मनीषा वाल्मिकीला न्याय मिळालाच पाहिजे. मनीषा वाल्मिकीला न्याय मिळालाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. बहुजन प्रतिपालक शिवाजी महाराजांचा.